नमस्कार श्रोते हो, कवितेचं शीर्षक आहे साक्षर. लिहिलेलं ते पहिलं अक्षर तिला नव्हतं कळलं. लिहिलेलं ते पहिलं अक्षर तिला नव्हतं कळलं. उगाच कशाने माहीत नाही तरी तिचं मन भरलं. उगाच कशाने माहीत नाही तरी तिचं मन भरलं. मनात कोंडलेलं आभाळ ढसाढसा कोसळलं. मनात कोंडलेलं आभाळ ढसाढसा कोसळलं. मी साक्षर होते आता हे जेव्हा तिला कळलं. मी साक्षर होते आता हे जेव्हा तिला कळलं. तिनं पुन्हा ते अक्षर एकटंच बसून लिहिलं. तिनं पुन्हा ते अक्षर एकटंच बसून लिहिलं. रिक्त झालेलं आभाळ पुन्हा एकदा भरलं. रिक्त झालेलं आभाळ पुन्हा एकदा भरलं. पाटीवरची अक्षरे पुसायला पाणी नाही लागलं. पाटीवरची अक्षरे पुसायला पाणी नाही लागलं. डोळ्यातल्या त्या पाण्यानं तिचं जगच सगळं भिजलं. डोळ्यातल्या त्या पाण्यानं तिचं जगच सगळं भिजलं. आज मात्र तिच्या आनंदाला सीमाच उरली नाही. आज मात्र तिच्या आनंदाला सीमाच उरली नाही. तोडकं मोडकं वाचत राहिली जरी चुकलं काही. तोडकं मोडकं वाचत राहिली जरी चुकलं काही. तिला वाटतही नव्हतं ती साक्षर होऊ शकते. तिला वाटतही नव्हतं ती साक्षर होऊ शकते. आज ती स्वतःकडे वेगळ्या नजरेने बघते. आज ती स्वतःकडे वेगळ्या नजरेने बघते. धन्यवाद श्रोते हो.